दिवाळी व्हॅकेशनसाठी आलो आहे आम्ही एका ठिकाणी. तर हा एक सुंदर नजारा दाखवतोय, मग आपण चर्चा करूया. This is the beauty, nature beauty म्हणा. Awesome scene. आणि आजचा एक विषय जो निवडलेला आहे की live in relationship legal करताना किंवा हॅपी दिवाळी बेटा. आज इन्स्टावर दादाशी बोल किंवा दादाला फोन कर, ठीक आहे. दादाशी बोल इन्स्टावर, दादा भेटेल तुला, ठीक आहे. तर आज त्या विषयावर बोलणार आहे की जेव्हा आत्ता जे नवीन फॅशन चालली, नवीन फॅड चालू आहे की मुलं मुलं मुली आजकाल मुलं मुली जे आत्ता चुकीच्या मार्गाने एकत्र येतात किंवा त्यांच्या परतच्या शिप्स असतात, love ships, live in relationship. मी बरेचदा बोलत असते ह्या विषयावर की हे नैतिकतेत बसत नाही आहे, याच्यातून व्यभिचार माजतो आहे. आणि पुण्यासारख्या ठिकाणी तर मी डोळ्यांना पाहते की ह्या सगळ्या गोष्टींना, ह्या गोष्टी खूप घडत आहेत. सो अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी किंवा ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत, आता याला बऱ्याच अंशी म्हणजे पूर्वी जसं बालविवाह हे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे होते, बालविवाह हे कायदेशीरदृष्ट्या त्यांना मान्यता नव्हती. म्हणजे आपण बालविवाहाचे दुष्परिणाम पाहिले आणि त्याच्या आधी काय होते, बालविवाह सर्रास चालत होते. त्याचे बेनिफिट असे होते की लहानपणापासून ते नवरा बायको दोघं एकत्र लहानाचे मोठे व्हायचे, एकाच पद्धतीची संस्कार दोघांच्यावर व्हायचे आणि त्यामुळं काय व्हायचं की ते बालविवाहामध्ये पूर्वी म्हणायचे बघा, सासू सासूचा फार जाच असायचा किंवा असा फार जाच असायचा आणि मग त्या जाचामध्ये आम्ही कसे जगलो वगैरे आपल्या आज्या सांगायच्या बघा. कारण लहानपणीच त्यांची लग्न व्हायची आणि लहानपणीच लग्न झाल्यामुळं काय व्हायचं, आपण इथे बसणार आहोत. लहानपणीच लग्न झाल्यामुळं काय व्हायचं, त्यांना एकाच पद्धतीचं वळण लागलं जायचं आणि एकाच पद्धतीचं वळण लागलं जायचं, एकाच नेचर.
एकाच पद्धतीचं नेचरचा प्रभाव जास्त राहायचा. मुलं कधी लहानाची मोठी व्हायची कळायचं नाही. हे बेनिफिट्स होते. त्याचे तोटे असे झाले की वाव, स्विमिंग पूल पण येतं. त्याचे बेनिफिट असे झाले की ह्या बेनिफिटमध्ये जेव्हा नाही, माझ्याच विषयाशी अनुसरून मला बोलूया, आपण सगळ्यांशी बोलूया. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण हो, मी सगळ्यांची नावं घेणार आहे. व्हिडिओच्या शेवट मी सगळ्यांची नावं घेणार आहे. तर मी आत्ता माझा विषय कंप्लीट करते. तर हे जे जुन्या पद्धतीच्या सगळ्या ह्या पद्धती होत्या, त्याचे फायदे तोटे होतेच. तर तोटे त्याचे पाहिले आपण. पण आत्ता मग जे सरकारने केलेलं आहे की कायदेशीरदृष्ट्या लग्न करणे, 21 वर्ष मुलाची, 18 वर्ष मुलीची हवी आहेत आणि ही टीनेज आहे. म्हणजे पूर्वी आपण शिवाजी महाराजांच्या काळात सारखा आपण जातो, कारण शिवाजी महाराज सर्वश्रुत आहेत. तर तिथं टीनेजमध्ये त्यांना त्यांचा सहचारी, त्यांच्या भावनिक त्यांची देवाणघेवाण त्या काळातल्या लोकांना, म्हणजे त्यांचा त्यांना जीवनसाथी मिळालेला असायचा. म्हणजे ह्याबरोबरच आपल्याला आयुष्य काढायचे. म्हणजे एकमेकांची भावनिक किंवा आठवणी ह्या सगळ्या जोपासल्या जायच्या. त्यामुळे एकटेपण नव्हतं. काही काही रेअर केसेसमध्ये असायचं की एक्सपायर कोण झालं वगैरे तर, पण बहुतांशी नवरा बायकोमध्ये बरेच वर्ष एकत्र काढले जायचे. सो त्यांच्यात जो एक बॉन्डिंग असायचं की इमोशनल बॅकअप असतो नवरा बायकोचा, तो जो होता आधी, तसा आजकाल बघायला मिळत नाही. आणि आता आत्ताच्या ह्याच्यामध्ये येते की हो, आपण व्हिडिओच्या शेवट मी सगळ्यांची नावं घेणार आहे, काळजी करू नका. आत्ता पण मी त्या महत्त्वाच्या विषयावर बोलते आणि त्याची तुमची मतं तुम्ही सांगा की पहिली गोष्ट तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ ते पण सांगा मला, आणि दुसरी गोष्ट तुम्ही हे सांगा मला की कुठून बघताय व्हिडिओ ते सांगा, आणि ह्या विषयाशी अनुसरून तुमची मतं काय तेही सांगा. व शेवटचे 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 काही मिनटं मी सगळ्यांची नावं घेणार आहे व्हिडिओमध्ये. तर आत्ता विषयाशी अनुसरून जर तुम्हाला मतं मांडायची असतील तुम्ही नक्की मांडा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, तरुण पिढीपर्यंत आणि पालकांपर्यंतसुद्धा. तर आत्ताची जी तरुण पिढी आहे टीनेजमध्ये, ती जास्त करून लवशिपमध्ये येताना दिसतात. आणखी त्याचे कसल्या कसल्या शिप असतात, सिच्युएशनशिप, परत कसली ship, relationship, live in relationship, लग्न झालेले लोकं पण त्याच्यामध्ये भरडले जातात. 40च्या 40 इथली म्हणतो ना आपण लोकं, ती लोकं होत आहेत. आणि मुलांचं काय होतं आहे प्रॉब्लेम, मुलींना ठीक आहे, मुलींना आपण एज्युकेशन वगैरे सगळं देतो आहे, सगळं ते. आत्ता पुण्यासारख्या शहरात डोळ्यांना बघते म्हणून मी पुन्हा पुन्हा करते, बाकी सगळीकडे तेच चाललं असणार आहे. तर सगळीकडे मध्ये हीच अडचण होती की त्यांची जी एक जशी अन्न वस्त्र निवारा ही जशी एक गरज आहे, तशी त्यांची केमिकल जो सजीवांचं लक्षण आहे तशी त्यांची एक केमिकल तीही नीड आहे, जी वयाच्या वाढत्या वयाप्रमाणे ती एक त्यांची होते. आणि ती जी होत असते ती भावनिकही गरज होत असते. आपण फक्त करिअरवर फोकस करतो, मुलांना तर ऑप्शनच नसतो. मग मुलांना एक मानसिक सॅटिस्फॅक्शनसाठी मुलं व्यसनाधीन होतात, कारण मनात मनशांती त्यांना नसते. आणि त्यांची लग्न मग 30-30 वर्षाची झाली तरी होत नाहीत का, तर डोक्यात आपलं एकच आहे की पुरुषप्रधान, पुरुषाचा फ्लॅट हवा, लग्न करायचं म्हटलं की हे हवं ते हवं, सेट हवा तो. ह्यामध्ये त्याची वयाची तिशी येते, म्हणजे आयुष्याचं अर्ध आयुष्य तो एकटाच जगतो. आणि त्यानंतर त्याला एकत्र राहणं, एकत्र सोबत कोणाच्या तरी राहून जगणं हे त्यांना पॉसिबल नाही होत जेंट्सला. आणि तोपर्यंत लेडीजचंही तेच होतं. म्हणजे अख्खा माठ मी नेहमी म्हणत असते की माठ घडवताना ती माती एकत्र केली गेली तर सोपी जाते, एक जीव होतं, पण पूर्ण घडलेला माठ सेपरेट होत नाही. मग लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मुलांना मग ही नैतिकता, म्हणजे लग्न झालेले लोकही अफेअर्स करतायत, तरुण मुलांना तर काय बोलायचं आपण. मग याच्यावर आता समजा उमऱ्याच्या आतही आले तर याच्यावर मी एक डिसिजन घेतला आहे, एक आदर्श म्हणा मला किंवा तुम्ही मला चुकीचं म्हणाल, पण मी चुकीची नाही आहे. तर माझ्याही असं नाही की ते मी जगापासून बाहेर राहते, मीही जगातच राहते. माझ्याही घरात हा प्रसंग आला तर माझ्या मुलानंही असंच फक्त असंच प्रेमात पडला. तो टीनेजमध्ये आहे आणि टीनेजमध्ये आहे आणि मुलगी कुठे आहे, एक 3-4 महिन्याने मुलीचं वय जास्त आहे. तर मुलीचं वय कंप्लीट, म्हणजे मुलीचं वय कंप्लीट आहे, पण हा कमी पडतो आहे बरं का, हा टीनेजमध्ये आहे. मग टीनेज आहे म्हणजे ह्याला एक वर्षभर लागेल त्याला कंप्लीट व्हायला, त्याचं 1.5 वर्ष तरी त्याला जाईल. मग 1.5 वर्षामध्ये फक्त ह्यानं सांगितलं, आई आमचं अशी मैत्री आहे, आमचे असे असे आमचं चाललं आहे की आम्ही एकमेकाला प्रपोज केले, आम्ही आता रिलेशनशिपमध्ये यायची आमची तयारी आहे. आणि तेवढे त्याला वळण आहे, पहिल्यापासून कुठली गोष्ट लपवून ठेवत नाही तो. हे आपले मुलांच्यावर दिलेले संस्कार आहेत. मग त्याने जेव्हा मला ही गोष्ट सांगितली तेव्हा मी डिसिजन दिला, म्हटलं करिअर करा, तुमची एज कंप्लीट होऊ दे, विना हे करताना संमतीची लग्न नाहीत करायची आणि कायदेशीरदृष्ट्याच तुमचं लग्न होईल.
अशा वेळी मुलं जर चुकीचा डिसिजन घेतात, कुठं घरातनं निघून जातात किंवा काय करतात, तर अशा वेळी पालकांनी काय केलं पाहिजे? तर आता त्यांचा निर्णय त्यांनी घेतला आयुष्य एकत्र घालवायचा. आपण जबरदस्ती केली तरी मुलं मग लग्न लागलं तरी एकमेकांची खून कर किंवा निघून जा, नंतर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स वगैरे ह्या गोष्टी घडतात. तर ह्या गोष्टींना आळा बसवण्यासाठी आपल्या मुलांना विश्वासात घ्या, थोडं घरात लक्ष ठेवूया. आणि मुलांना मी माझ्या मुलाला काय दिली मी सवलत की ठीक आहे, तुम्हाला राहायचं आहे ना एकत्र, तर मी त्यांच्याकडून लिहून घेतलं किंवा त्यांच्याकडून एक वचनपत्र घेतलं. आणि हिंदू वैदिक नाही, हिंदू धर्म म्हणजे मी हिंदू आहे ना, तर माझ्या धर्म संस्कृतीप्रमाणे घरगुती त्यांना मी 7 वचनांचा अर्थ सांगितला, 7 वचनांचा अर्थ सांगितला, लग्नाचे विधी सगळे सांगितले आणि त्यांना नैतिकतेमध्ये बांधलं की हे अनैतिक जे बांधन राहील, चोरून जे मुलं राहत आहेत live in relationshipमध्ये, तर त्यांना नैतिकतेत बांधलं. बाबा तुझ्या घरी सांग, तिच्या घरी समजा नाही तर तुझ्या आईवडिलांनी परवानगी दिली का? हे सगळ्यांनी आम्ही ॲफिडेविट करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये आता त्यांना एकत्र राहण्याची परवानगी दिली जाणार. पण आमच्या दृष्टीनं ते काय होणार, ते नवरा बायकोच आहेत आणि त्यांच्याकडं काय की जेव्हा ह्याचे 21 वर्ष कंप्लीट होतील तेव्हा कायदेशीरदृष्ट्या मी त्या दोघांचं काय करणार, लग्न लावणार. म्हणजे मी कायदा मोडतीये का? नाही. मी काय करते, हे जे live in relationship आहे त्याला मी माझ्या नैतिकतेच्या बंधनातून बांधते. म्हणजे माझं काय होईल, पहिली गोष्ट हे एकमेकांशी कमिटेड राहतील. दुसरी गोष्ट की एकत्र येणं म्हणजे ही मजा नाही आहे, एकत्र येणं ही जबाबदारी आहे, एकत्र येणं ही लाईफटाईमची कमिटमेंट आहे. हे पिंडावर संस्कार होतील. आता भविष्यात काय होणार आहे, काय होईल हे मलाही दिसेल. म्हणजे हा एक समाजात मी पाडलेला चुकीचा तुम्ही समजू शकता किंवा बरोबर समजू शकता. तर मला हा योग्य पटलेला निर्णय आहे की गोष्टी चोरून घडल्यापेक्षा गोष्टी जर मुलं विश्वासात घेत आहेत तर मुलं खरंच तुम्ही सांगताय, मुलांना विश्वासात घेतलं तर मुलं खरं बोलतात. तेव्हा त्यांच्या अगेन्स्ट न जाता त्यातून चांगला पर्याय काढता आला तर नक्कीच काढा आणि तो महत्त्वाचा राहतो आपल्याही इज्जतीच्या दृष्टीनं, मुलांच्या आयुष्याच्या दृष्टीनं. आणि भविष्यामध्ये असे आपण किती वर्ष त्यांना पुरणार असतो. Let them decide, let them go by their way. आणि ते प्रयोग करत असतात. मग सांगितलं ना, मी सतत सतत उदाहरण देत असते की ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली कोणत्या वयामध्ये, शिवाजी महाराजांनी तोरणा कुठला जिंकला. मग ही मुलं सगळीच सगळीच तोरणा जिंकायला जात नाहीत ना, सगळेच शिवाजी बनत नाहीत. काही जण जातात हे असले पण धडपडतात उद्योग.
कारण ह्यांना घरात लहानपणापासून जी मुलं भावनिकदृष्ट्या अवलंबून असतात त्यांना भावनिकदृष्ट्या माझ्या मुलाचे आमच्या घरातल्या वैयक्तिक काही प्रसंगामुळं त्याची भावनिक घालमेल झाली असेल अशावेळी आणि एकटाच येतो. सो अशावेळी काय होतं की मुलं एकटी पडतात. सो घरात न मिळणारं प्रेम मुलं बाहेर शोधू बघतात. ॲटलिस्ट कमिटमेंट घरातलं फ्रेंडली वातावरण असल्यामुळे त्यांना कुठली गोष्ट अशी लपवून ठेवली नाही. सो आमच्या बाजूने ह्या सगळ्या गोष्टी शॉकिंग, अतिशय शॉकिंग न होता किंवा काहीतरी ह्याला वेगळं रूप न मिळता नॉर्मली आम्ही हे सगळं व्यवस्थित ॲक्सेप्ट केलं आणि ह्या सगळ्या घटनांना आम्ही ह्या घटनेला तर आम्ही एक तिला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं. आता ती आमच्या एक फॅमिलीचा मेंबर म्हणून ती राहील आमच्याबरोबर आणि सोबतच डोळ्यासमोर राहतात ना मुलं आणि सुखात राहतील त्यांचा संसार. आणि कायदेशीरदृष्ट्या तर आपण लग्न करणारच आहोत त्यांचं आणि हे आपण लेखी ठाकी ठेवलेलं आहे आणि आपण काय त्यांचं काय घेतलेलं नाही आहे किंवा काहीच नाही आहे. अशी जी ते चोरून मुलं मुली राहतात, बघा पुण्यामध्ये मुली 28 वर्षाच्या झाल्या तरी मुली लग्न करायला मागत नाही आहेत. का तर राहतेच काय बंधन कशाला त्या म्हणतायत, रिस्पॉन्सिबिलिटीच घ्यायची नाही आहे. मग जर ह्यांना म्हणजे माझा मुलगा, माझी आता सून जे रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार आहेत, ही सुसंस्कृत मुलं आहेत म्हणायला हवं आत्ताच्या कलियुगातली. मग ते जर त्यांना त्यांची जबाबदारी घ्यायची, मुलगी म्हणते आई मला एकत्रच राहायचं आहे, म्हणजे तुमच्यासोबतच राहायचं आहे, मला फॅमिली लाईफ हवी, मला माझ्या मम्मी पप्पाकडं नाही राहायचं आहे. मग तिचं मग भांडण आहे काय मम्मी पप्पांशी? नाही. तिला तिचे काही स्वप्न आहेत की जी स्वप्न तिला सोहमसोबत राहून पूर्ण करायचे. मग त्यासाठी बाहेर कुठं राहणं किंवा बाहेर चुकीच्या गोष्टींच्या नजरेत येण्यापेक्षा माझ्या घरातली इज्जतही राहिली आणि ह्या मुलांना आधारही मिळाला, भावनिकही मिळाला. तुम्हाला काय वाटतं, हा माझा डिसिजन चुकीचा झाला का बरोबर झाला? आणि याच्यामध्ये आम्ही स्वतःच त्याच्यात म्हणजे कायदेशीरदृष्ट्या ही दोघं तर तयारच आहेत आत्तापासून राहायला, असेही चोरून ते राहणारच जरी आम्ही त्यांना परवानगी दिली तरी. मग त्यापेक्षा मीच स्वीकार केला, आम्हीच ह्याच्यामधून हा निर्णय काढला, ठीक आहे तुम्ही आत्ता माझ्या दृष्टीनं तुम्ही हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे धार्मिक विधी आपले घरगुती करायचे, घरगुती त्यांचं लग्न लावलं आणि त्यांच्याकडून स्टॅम्पवर लिहून घेतलं. रजिस्टरमध्ये काय असते, सह्याच घेतात ना दोघांच्या कमिटमेंटने. मग स्टॅम्पवर बाबा 21 वर्ष कंप्लीट झाले की कायदेशीर दृष्टी लग्न आम्ही करू हे लिहून घेतले आत्ता, त्यामुळं तीही अडचण येणार नाही आहे. तर हे एक असा समाजात एक वेगळा पायंडा पाडायचा प्रयत्न करते आहे. तर याच्यातून दोन गोष्टी साध्य होतील. पहिली गोष्ट, हे जे व्यभिचार माजला आहे त्याला आळा बसेल. दुसरी गोष्ट, ही तरुण पिढी सॅटिस्फॅक्शनच्या नावाखाली वाहत चालली तर त्याला आळा बसेल. आणि कुठल्याही गोष्टीचा फायदा तोटा हा असतोच. तर मुलांचा पालकांच्यावर, पालकांचा मुलांच्यावर विश्वास असेल तर ह्या गोष्टी करणं सहज शक्य होतं. तुम्हाला याच्याबद्दल जास्त जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर मी सल्ला देते. तर 250 रुपये घेऊन मी पेड सल्ला घेते. माझ्या स्वतःच्याच घरात हा प्रसंग आला तर मी तो असा मी तो हँडल केलेला आहे आणि त्याच्यातून आम्ही सगळेच शांततेत आहोत आणि सगळेच खुश आहोत. कारण आमची मुलं कुठेही फालतू जाणार नाही आहेत, आमच्या डोळ्यासमोरच राहतील आणि आमचीच राहतील ती. आणि शिवाय ते घरातली रिस्पॉन्सिबिलिटी घेतील. मग ह्यात काय चुकीचं झालं, चुकीचं वाईट झालं काय? म्हणजे हे जे सो कॉल्ड, आता अशी कितीतरी उदाहरणं आहेत, मुलींची लग्न लावून देत आहेत तरी मुली नवऱ्याबरोबर ना दुसरीकडे जाऊन राहायला लागल्यात. मग लग्न लावायचं एवढ्या मोठ्या डामाडौलामध्ये आणि महिनाभरात मुली दुसरीकडे जाऊन राहतात, इथं काय इज्जत राहते? किंवा लग्न लागायच्या आधी पळून जात आहेत. तसल्यापेक्षा हे बरं ना की हे काय असेल ते सांगून केलं आणि असं असं आहे आमचं, तेवढा विश्वास संपादन एकमेकाचा, पालकाचा मुलावर, मुलाचा पालकांच्यावर विश्वास असा लागतो. कमिटमेंट लागते, नाही विश्वास. आपण कमी पडलो की मुलं चोरून गोष्टी करतात. म्हणून सगळ्या पालकांकडे नम्र विनंती आहे की आपली टीनेजमधली मुलं जपा. सगळीच मुलं अफेअर करत नाहीत, सगळीच मुलं प्रेमात पडत नाहीत, प्रत्येकाचं एक ड्रीम असतं. आता हे ह्यांच्या करिअरकडं बघायला मोकळे, आता ह्यांना कुठला बाधा आहे का? बरं दोघं सोबत आहेत म्हणजे आपापले करिअर करायला मोकळे आहेत ना. ते स्ट्रगल करत करत करतील, कमवत कमवत करतील. आणि मला तेच आहे, 18 वर्ष कंप्लीट झाले की तुम्ही कमवलं पाहिजे, हे माझं ठळक मत आहे. तुमची मतं सांगा मला. आता मी सगळ्यांची नावं वाचते आणि तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे. आणि मी आज अजून एकदा दुसरा आत्ताच लाईव्ह लगेच व्हिडिओ करते, तर त्याच्यामध्ये अनाऊन्स करणार आहे, तर नक्की दुसरा व्हिडिओ पहा, आठवणीने पहा. आज एक अनाऊन्समेंट आहे. आता आपण सगळ्यांची नावं वाचूया. हेमा गोल हाय, रविशंकर मुरली डाऊनकम, रविशंकर मुरली हाय, तात्याभाऊ रेवडे चॅनलला गिफ्ट केलं आहे, thank you Tatyabhau Rawde. दीपावलीच्या शुभेच्छा, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. व्हिडिओला कमेंट केला आहे, thank you Tatyabhau Ravide.
लक्ष्मीपूजनविषयी थोडे बोला. हो, बोलणार आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. लक्ष्मीपूजनानिमित्त मला एक हे करायचं आहे, आज एक अनाऊन्समेंट करायची आहे बिझनेस संदर्भात, तर त्याबद्दल तेव्हा बोलणार आहे. हे मी विषय एक वेगळा होता म्हणून ते बोलले. प्राथमिक जीवनामध्ये चढउतार, प्रापंचिक जीवनामध्ये चढउतार असतात, खरं आहे. आयुष्य पाण्यासारखं निर्मळ आहे, फक्त जगायचं कसे आपण ठरवायचं. खूप छान बोलले. नमस्कार अभि तात्या, अभि अभि हां अभि नमस्कार. तुम्ही तात्या भावना नमस्कार केला, thank you. भारी है संजय सेड हाय. बिहारी लाल संजय हाय. बोला, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. हो, बोलले मी. अंघोळ न करता आलोय लाईव्ह तुम्ही. <laughs> असं द्यावं दादा. हॅपी दिवाळी. मला अंघोळ करायला नको का? काका नमस्कार. तुम्ही घ्या नाव, तोपर्यंत मी अंघोळ करून येतो, मग लाईक करतो. काका मी लहान आहे. बरं, हे दोघंच बोललेत वाटतं. 40च्या पुढचे ज्यांचे वय आहे ना त्यांनीच हे ऐकायचं. काका मी आवाज बंद केला आहे. का रे अभि, ऐक ना, सगळ्यांसाठी आहे. काका जाऊ द्या का मग, जाऊ का मग? ऐका ऐका, तुमच्या कानाला चांगलं वाटतंय ना. काका राग आलाय का? दुनियादारी चालूच आहे. लग्न केलं म्हणजे मुलगा होणार, त्यांना काही सांगावे लागत नाही. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, कल्याण भव. नमस्कार ताई. आपलं वैयक्तिक मत काय आहे? ठीक आहे. ठीक आहे, आता मी थांबते. हा नमस्ते अभि. आता एक दुसरा हा व्हिडिओ थांबवते, हा विषय क्लोज झाला म्हणून हा विषय मी थांबवला की डिसिजन घेतलेला आहे आणि छान खूप खुश आहे माझ्या डिसिजनवर. आणि आज माझ्यासाठी ते सरप्राईज आहे की माझी लक्ष्मी आज मला लक्ष्मीपूजनाला माझी खरोखरची लक्ष्मी आलेली आहे माझ्याकडे.
सो ते सरप्राईज झालं सगळ्यांसाठी. आणि दुसरी गोष्ट, मी माझ्या डिसिजनवर खूप ठाम आहे आणि मला माझं कौतुक वाटते की मी जगावेगळा हा विचार केलेला आहे आणि I am okay with that. आणि लोक आता व्हिडिओ जसे जसे येत राहतात तसं तसं कळतच जाईल पुढं पुढं काय होतं ते. आणि याच्यात काहीच नाही की यात काही गोष्टी चोरून केल्यात किंवा काहीच नाही आहे, सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत. सो मी इथं ठाम आहे. आता एक बिझनेससाठी एक खूप मोठी घोषणा करते. बिझनेस ज्यांना करायचा आहे किंवा जे तरुण मुलं आहेत किंवा आपल्याही एजचे आहेत किंवा ज्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे, तर दुसरा लाईव्ह लगेच घेते, तर नक्की जॉईन व्हा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लाईक पटकन मिळून जाईल. Thank you, bye bye. लगेचच जॉईन व्हा, दुसरा व्हिडिओ ऑन करते.